मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं बघतोय आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला मैदानात दिसत नाही आहे. परंतु मित्रांनो, आज दोन मैदान होतात आहे. भोर येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे आणि ईश्वरपूर येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलचं मैदान होतं आहे. आणि त्या भोरच्या मैदानामध्ये, भव्यदिव्य ओपनच्या मैदानामध्ये बकासूरची एकही चिठ्ठी नाही. परंतु मित्रांनो, ईश्वरपूर एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदानामध्ये 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरती, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 4वरती आणि गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3वरती. तर मित्रांनो, या एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलच्या मैदानात आपल्याला महाराज, वादळ हे नंदी आपल्याला 100% पळताना दिसतील किंवा बकासूर देखील आपल्याला पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये. ईश्वरपूर येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान, महाराज, वादळ आणि देव बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसू शकतात.